शेतकरी पहिल्यांदाच ज्या जनआघाड्या आमच्या आहेत त्या ऍक्टिव्ह करण्याचं काम पन्नास वर्षांना पहिल्यांदा केलेलं आहे की विविध क्षेत्रातल्या ज्या आघाड्या आहेत जनतेचे दैनंदिन प्रश्न सोडवण्यासाठी आघाड्या हे मार्सवादामध्ये आमच्या प्रामुख्याने जो गाबा आहे त्या प्रभावी करण्याचा निर्णय घेतलेला आहे या आघाड्यांमध्ये नव्वद टक्के तरुणांना आणि नवीन लोकांना संधी दिलेली आहे महिलांना पण दिलेले आहेत पहिल्यांदा महिला सहचिटणीस म्हणून पहिल्यांदा जिल्हा चिटणीसवर येते पुढे येते आणि सगळ्या तालुका चिटणीसावर महिलांना आम्ही सहचिटणीस केलेल्या आहेत एक वेगळं काम राज्याच्या चा, आमच्या महिला आघाडीच्या ज्या आघाडी अध्यक्ष आहेत मानशी मात्रे त्यांनी सातत्याने पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर ही मागणी केली ती रायगडपासून सुरू होते आणि सात जूनपासून मी महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये माझा दौरा आणि माझ्या चिटणीस सहकाऱ्यांच्या मदतीनं मी हा दौरा सुरू करतो आहे मला वाटतं जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे विविध आघाड्यावर काम करणारे प्रभावी आणि राजकीय दृष्ट्या असलेले प्रबळ कार्यकर्ते देण्याची संधी जनतेसमोर आणण्याची संधी एका पक्षाने आज दिलेली आहे मला वाटतं याच्यामुळे पक्षाच्या विविध क्षेत्रामध्ये आणि विविध आघाड्यांमध्ये वेगळी बळकट येईल नव चैतन्य येईल आणि जो प्रचंड असा प्रतिसाद आज रायगड जिल्ह्यातल्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी आज मेळाव्याला दिलात आणि पाऊस पडत असतानासुद्धा बहुसंख्याक लोक आलेत त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि मी तुम्हाला सांगतो या जिल्ह्यातल्या आमदार क्या असो खासदार क्या असो नसो सत्ता असो नसो पण जनतेची बांधिलकी घेऊन जनतेच्या हितासाठी आणि त्याचं कोण शोषण करत असेल त्यांच्यावर कोण अन्याय करत असेल त्याच्या बाजूने उभं राहण्याचं काम माझे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी करतील आणि मला अत्यंत अभिमान वाटतो आज आमच्या पडत्या काळात आज आम्ही संपलो असं म्हणतात म्हणताना आज माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना चांगली चक्रात दिली असं मला वाटतं रायगड जिल्ह्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था शेतकरी कामगार पक्षावर बरोबर हो राष्ट्रवादी असल्याची शक्यता आहे का कसं बघता आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहोत आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहोत महाविकास आघाडी जो निर्णय घेईल त्याच्या बरोबर आम्ही राहणार आहोत आणि रायगड जिल्ह्यात महाविकास आघाडी ही एक सण आणि भक्कम राहणार आहे आपल्या कुटुंबात ही बंडखोरी झालेली आहे याकडे आपण कसं बघतो मी त्याच्यावर चर्चाच करत नाही त्याचं उत्तर लोकांनी दिलेली आहे मी त्याला काही महत्त्व देत नाही बंडखोरी पक्षामध्ये स्थापनेपासून सुरू आहे त्याच्यामध्ये काय फरक नाही पण मला वाटतं आज माझ्या खारेपाटाने आणि या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जो प्रतिसाद दिला हेच त्यांना चोख उत्तर या ठिकाणी आहे असं मला वाटत नाही तुम्ही भाषणात बोलत लाडकी लाडकी नाही फेल होणार होती ती खोटी योजना आहे आज पण ते खोटं बोलतात लाडकी बही बहीणच्या प्रोव्हिजन प्रोविजन करत नाही किती प्रोविजन जे दे त्यांना ठेवायची असती तर बजेटमध्ये तरतूद करायला पाहिजे होती ती तरतूद अपुरी आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे फसवं सगळं लाडकी बहीण नाही कर्जमाफी पण केली नाही कर्जमाफी आम्हाला दाखवली तुम्ही टी व्हीवर की पुढल्या निवडणुका झाल्याबरोबर शपथ घेतल्याबरोबर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू ते पण त्यांनी केलेलं नाही याचा जाब आम्ही रस्त्यावर येऊन आम्ही त्यांना विचारणार आहोत आणि मग रस्ते पण बंद करण्याचा आम्हाला जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासाठी करावा लागेल असं मला वाटतं